नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकन दाबा आणि आम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, तर आम्हाला फॉलो करायला लागा. आणि सुप्रभात, कारण इतक्या सकाळी सकाळी हा विषय आपण घेतो आहोत. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या बऱ्याच जणांना राजकारणाचा उबग आला असेल आणि पत्रकारांना सुद्धा काही प्रमाणामध्ये त्याचा कंटाळा आलेला असला तरी राजकारणाचा उबग येऊन चालणार नाही, कारण राजकारण हे सर्वव्यापी आहे आणि ते इतकं सर्वव्यापी आहे की तुमच्या माझ्या आयुष्यातल्या घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा हा महाराष्ट्राच्या राजकारणाशी संबंध आहे. कारण तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी करत असता आणि त्या गोष्टीचा तुमच्या आयुष्यावरती होणारा जो परिणाम असतो त्याच्यामागे पूर्णपणे राजकारण हे त्याचा प्रभाव असतो. म्हणजे पॉलिटिकल इकॉनॉमी असेल, राजकीय अर्थशास्त्र, जसं आपल्याला आता राजकीय अर्थशास्त्रामुळे दिसतंय की आपल्या राज्याची अर्थव्यवस्था ही किती अडचणीत भविष्यामध्ये येणार आहे, तसंच राजकारणातलं समाजकारण, आपल्याकडे ज्या थोड्याशा मध्यम अशा विचारधारा आणि त्याला पूर्णपणे कॉन्ट्रास्ट अशी उजवी विचारधारा यांचा जो संघर्ष आहे त्या संघर्षाचे परिणामच गेली तीन दशकं महाराष्ट्र बघतो आहे आणि काही प्रमाणामध्ये भोगतो पण आहे. भोगतो अशा अर्थाने की महाराष्ट्र हा इतका कधीच ओलाटाईल नव्हता जेवढा आता आहे. बरं, एवढे सगळे नंबर्स आल्यानंतर तरी महाराष्ट्रातलं राजकारण स्थिर राहील याची काय शक्यता आहे? म्हणजे नाहीच आहे ऑलमोस्ट. कारण तुम्ही जर बघितलं असेल तर श्री देवेंद्र फडणवीस आणि श्री Ajit Pawar, श्री Eknath Shinde यांचा शपथविधी झाल्यानंतर काय थांबले महाराष्ट्रात? कुठल्या बातम्या थांबल्यात का? राजकारणातलं कुठलं असं प्रारूप थांबलं की ज्याची चर्चा होणं बाकी आहे? आणि म्हणून मी दोन मुद्दे टॅग केलेत. एकात प्रश्नचिन्ह आहे, दुसऱ्यामध्ये अजिबात प्रश्नचिन्ह नाही. एक प्रश्न आहे ते मी भारतीय जनता पार्टीचं नाव घेतलेलं नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव घेतलेलं नाही, तर श्री Sharad Pawar आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्रित येतील का? आणि दुसऱ्या याच्यामध्ये तर मला प्रश्नच पडलेला नाही की रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यातला जो संघर्ष आहे तो प्रचंड विजिबल आहे आणि त्या संघर्षामुळे आज नाही तर उद्या उरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडणं ही अगदीच अटळ अशी गोष्ट आहे. म्हणजे हे आता ठरलेलं आहे की या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उरलेल्या हे होणे आहे. पण पहिल्या मुद्द्याचं आपण जरा नीट विश्लेषण करू. श्री देवेंद्र फडणवीस यांची काल जी प्रदीर्घ मुलाखत झाली, त्या मुलाखतकारांनी चांगले प्रश्न विचारले त्यांच्या वैयक्तिक खाजगी आयुष्याबद्दल, त्यांच्या बालपणाबद्दल. परंतु दोन गोष्टी मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या त्या मुलाखतीतल्या मला फार इंटरेस्टिंग वाटल्या. एक अर्थातच आहे ती त्यांचं संघामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये येणं, म्हणजे ते विद्यार्थी परिषदेमध्ये असताना त्यांना संघानं सांगितलं, सुनील आंबेकर जे खरं तर पुणे लोकसभेसाठी इच्छुक होते, पण सुनील आंबेकरांनी सांगितलं की तुम्हाला आता भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचंय, मग त्यांनी विरोध केला, पण तरी एक स्वयंसेवक जसा करतो तसं आपण भारतीय जनता पार्टीच्या राजकारणात सक्रिय झालो हे त्यांनी सांगितलं. म्हणजे आपण संघाचे, म्हणजे आता त्यांना सांगायची खरं तर गरज नाही, म्हणजे त्यांनी हेही सांगितलं की मी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जेवढा मला मुख्यमंत्री म्हणून मानसन्मान मिळाला आणि जेवढे शुभेच्छांचे मेसेजेस आले तेवढे तर उपमुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री झाल्यानंतर पण आलेले आहेत. म्हणजे संघ, त्याची शिस्त, संघाची विचारधारा ही पुन्हा एकदा त्यांनी अधोरेखित केली. आणि मग जिरेटोपचा जो प्रसंग आळंदीमध्ये घडला त्याचं पण त्यांनी विवेचन केलं की छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार हे अंगीकारलेले आहेत आणि त्यामुळं त्या जिरेटोपाचा मान हा आपल्याला नव्हता हे त्यांनी सांगितलं. म्हणजे एखादा राजकारणी हा सदा सर्वदा कसा तत्पर असतो आणि त्याच्या डोक्यामध्येच त्या गोष्टी कशा असतात. मला कधी कधी ना श्री Uddhav Thackeray, श्री Raj Thackeray, देवेंद्र फडणवीस ह्या व्यक्ती कायम अशा सजग आणि केवळ ट्वेंटी फोर बाय सेव्हन त्यांच्या डोक्यामध्ये राजकारण आणि त्या राजकारणाचा असलेला अफेक्ट म्हणजे आपल्या कृतीचा याचीच चर्चा असते. पण मुद्दा आहे तो त्यांनी दिलेल्या पुढच्या उत्तराचा, तो फार इंटरेस्टिंग आहे. त्यांना हा स्पेसिफिक प्रश्न विचारला होता की Sharad Pawar आणि भाजपा एकत्रित येण्याची किती शक्यता आहे. त्याच्यानंतर त्यांनी दिलेलं उत्तर हे महाराष्ट्राच्या विद्यमान राजकारणामध्ये, जे मी सतत म्हणतो की दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रामध्ये विचारधारा नावाचा काहीही प्रकार शिल्लक राहिलेला नाही. भारतीय जनता पार्टीची एक स्वतःची एक पॉलिटिकल आयडिओलॉजी आहे, पण त्या आयडिओलॉजीच्या परिप्रेक्ष्यामध्ये ते सगळ्यांना घेऊन त्या आयडिओलॉजीला शेवटी असं म्हणतात की आयडिओलॉजी ही आमची जी आहे त्या आयडिओलॉजीतल्या ज्या ज्या कोर इश्यूज आहेत आम्ही त्यांना ऍड्रेस करतो, ते खरं पण आहे. राम मंदिर त्याचं उदाहरण. पण मला या ठिकाणी एक उदाहरण आठवतं, गोविंद पानसरे यांचा खून झाल्यानंतर, त्यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या अंत्यविधीला मी उपस्थित होतो. हसन मुश्रीफ यांचे बंधू आणि कोळसे पाटील आणि मी असे आम्ही तिघजण गप्पा मारत होतो. तेव्हा कोळसे पाटलांनी सांगितलेला किस्सा फार इंटरेस्टिंग आहे. ते म्हणाले की एकदा ते बाळासाहेब ठाकरेंना भेटले आणि त्यांनी मुस्लिम धर्मियाबद्दलचा बाळासाहेबांचा जो भाव आहे त्याच्याबद्दलची नाराजी व्यक्त केली. तेव्हा बाळासाहेब म्हणाले होते की जर मला मुसलमानांनी मतं दिली तर मी उद्या मुसलमानांचा नेता होईल. त्यामुळं भारताच्या राजकारणामध्ये आपण आयडिओलॉजी हा जरी भाग असला तरी त्याच्यामध्ये शेवटी मताचं जे गणित असतं ते फार महत्वाचं ठरतं. तर त्यांनी उत्तर दिलं देवेंद्र फडणवीस यांनी ह्या प्रश्नाला की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आत्ता काहीही होऊ शकतं आणि म्हणून मी दोन हजार एकोणीस नंतर काय शिकलो असेल तर नो नाय नेबर, ते जे त्यांचं प्रसिद्ध वाक्य होतं की राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर भाजपा जाणार का, तर ते म्हणाले होते नो नाय नेबर. आणि आता ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं जरी माझी इच्छा नसली तरी. प्रश्न देवेंद्र फडणवीस यांच्या इच्छेचा नाहीच आहे, प्रश्न आहे तो दिल्लीच्या सत्तेचा.
दिल्लीमध्ये श्री नितीश कुमार आणि आपले साऊथचे चंद्राबाबू नायडू यांचं जे राजकारण आहे ते राजकारण इतकं ओलाटाईल आहे. त्यातल्या त्यात नितीश कुमार हे ज्यांना मागच्या काळाला मागच्या वेळेला पासवानांचे चिरंजीव पराग पासवान, चिराग पासवान यांच्यामुळं जो विधानसभेला फटका बसला आणि ते ह्या भाजपा आणि जेडीयूच्या युतीमधला छोटा भाऊ झाले, परंतु नंतर मात्र भाजपनं त्यांना मुख्यमंत्री पद दिलं. कारण नंतर एक भाजपचे आयडिओलॉजिकल स्टँड असा होता की नितीश कुमार यांना आम्ही मुख्यमंत्री करू असं निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी आम्ही म्हणालो होतो. नितीश कुमार हे श्रूड पॉलिटिशियन आहे, त्यामुळं त्यांनी गेली पाच वर्ष कारभार तर चालवला, परंतु आता ते विधानसभेच्या निवडणुकीनंतर ज्या ह्याच वर्षात होऊ घातलेल्या आहेत त्यानंतर ते भाजपा बरोबर राहतीलच याची शाश्वती कोणालाच नाही. तशीच चंद्राबाबू नायडू यांची स्थिती आहे, कारण चंद्राबाबू नायडू यांचं जे पॉलिटिक्स आहे त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांची मतं फार महत्वाचा भाग असणार आहे आणि त्या मतामध्ये सरळ सरळ आता ज्या पद्धतीनं हे तुमचे समान नागरिक कायदे असतील किंवा वक्फ संदर्भातला, ज्याला अवकाफ म्हणतात, त्या वक्फ संदर्भातला जो कायद्याचा मसुदा आहे, ह्या गोष्टी त्यांच्या स्थानिक राजकारणासाठी अडचणीच्या आहेत. अशा वेळेला भविष्यामध्ये जर आपण कुठली वेगळी भूमिका घेतली तर सरकार भाजपचं कोसळू शकतं, कारण भाजपचे मित्र उरलेले नाहीयेत विरोधी पक्षामध्ये. अशा वेळेला Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांचं महत्व वाढतं, ज्यांचे नऊ आणि ज्यांचे आठ खासदार आहेत, नऊ आणि आठ सतरा झाले, तर हे जे सतरा खासदार आहेत ते निर्णायकी ठरू शकतात. आणि म्हणून आपण बघतो आहोत की Eknath Shinde यांच्या मनात कितीही खदखद असली तरी सुद्धा आज Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ आहेत आणि Sharad Pawar यांच्या ह्या आठ खासदारांचं मोल जाणूनच Ajit Pawar आणि अमित शहा यांच्या बैठका होतात. बाकी या ज्या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्या संदर्भातल्या बैठका मला त्याच्यात अजिबात तथ्य वाटत नाही. ती बैठक ही केंद्रीय पातळीवरच्या ह्या आकड्याच्या गणितात झालेली बैठक आहे आणि त्या परिप्रेक्ष्यामध्ये भाजप आणि Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येणे नव्हे तर देवेंद्र फडणवीस आणि Sharad Pawar एकत्रित येणे हे फार महत्वाचं, कारण मला जेवढा काही कळतं राजकारण त्याप्रमाणे दोघांमध्ये एक सुप्त प्रकारचा संघर्ष आहे आणि तो संघर्ष हा पॉलिटिकल आयडिओलॉजीपेक्षा एकमेकांच्या डाव आणि प्रतिडावाचा आहे. काही वेळेला देवेंद्र फडणवीस यशस्वी होतात, काही वेळेला Sharad Pawar यशस्वी होतात आणि म्हणून मी म्हटलं की ही शक्यता स्वतःच देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे दोघं एकत्रित येण्याची सुद्धा शक्यता मला अजिबात नाही असं वाटत नाही. दुसरा मुद्दा अधिक महत्वाचा आहे, रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये, कारण हा पहिल्या मुद्द्याशीच निगडीत आहे.
जो संघर्ष आहे ते तो संघर्ष आता अनेक पातळीवरती आहे. म्हणजे रोहित पवार आणि रोहित पाटील हे कॉम्बिनेशन आहे. त्या कॉम्बिनेशनमध्ये तो जुना संदर्भ पण आहे, आर आर पाटील आणि जयंत पाटील यांचं राजकारण. पुन्हा जयंत पाटीलला सांगली जिल्ह्याच्या मर्यादेत आपल्या चिरंजीवांनाही पॉलिटिकल एस्टॅब्लिश करायचं आहे. पण रोहित पवार यांची राजकीय महत्वाकांक्षा मोठी आहे, त्यांना पक्ष संघटनेमध्ये अधिक सक्रिय सहभाग हवा आणि त्यांनी आमच्याच दिलेल्या मुलाखतीमध्ये जाहीरपणे ह्याबद्दलचं वक्तव्य केलं होतं. आणि तेव्हा तो तो जो ताण आहे तो इतका टोकाला गेला होता की त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की अमित शहा यांच्या भेटीला जयंत पाटील हे गेले. आता ते नाव वगैरे घेणं, आता ह्या गोष्टी राजकारणात अगदी लहान मुलांना सुद्धा कळतात की त्यांचा कटाक्ष कुणाकडे आहे. तर जेव्हा अमित शहा हे पुण्यामध्ये होते, ज्या पुण्यात मी आता इथं आहे, तर त्या पुण्यामध्ये काही जयंत पाटील वगैरे जाऊन भेटले वगैरे अशा पद्धतीची जाहीर भूमिका रोहित पवार यांनी घेतली होती. आणि आता दोन दिवसाचं जे अधिवेशन मुंबईमध्ये झालं त्या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीनं टार्गेट जयंत पाटील होते आणि मला एक आठ दिवसाची मुदत द्या, आम्ही या संदर्भामधला निर्णय घेऊ, असं जे जयंत पाटील यांनी म्हणाले, भलेही शरद पवार यांची इच्छा नसेल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तरी किमान जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली व्हाव्या, परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे शरद पवार यांच्या गटामध्ये जी अस्वस्थता आहे त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज नाही तर उद्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक झाल्यानंतर का असेना पण फूट अटळ आहे. आणि आपले अंदाज अगदी मी विधानसभेला सुद्धा ज्या ज्या मतदारसंघातलं विश्लेषण महाराष्ट्रासमोर मांडलं होतं, अगदी अपवादानच एखादा दुसरा बदल झाला असेल, ते सगळे व्हिडिओ तुमच्या समोर आहेत, ते तुम्ही काढून बघा, तसंच्या तसं झालेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणातल्या ह्या ज्या घडामोडी आहेत त्या सूक्ष्मपणे बघायला हव्यात, ते समजून घ्यायला हव्यात, कारण महाराष्ट्रातलं राजकारण इतके सगळे आकडे महायुतीकडे आल्यानंतर सुद्धा आजच्या तारखेत अस्थिर आहे. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा तुम्हाला तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आणि सगळ्यांना विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही न बघताच बरेच जण आपला भाव व्यक्त करतात आणि आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी बास्केटमध्ये टाकून देतात.